मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
भाजपा उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारात भाजपा पदाधिकाऱ्यांचा पुढाकार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर भाजपा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारात विशेष परिश्रम घेतले आहेत. अशोकनगर, श्रमिकनगर परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन प्रचारपत्रके वाटली.
आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार आमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना उदंड असा मतदारांचा प्रतिसाद लाभत असून आम्ही आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचाराची सुरुवात केलेली आहे. इथं पण ज्या लाडक्या बहिणी, जे महाराष्ट्र शासनाने ज्या लाडक्या बहिणी योजना आणलेल्या, अशा महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे. सगळ्या महिला म्हणतात आम्ही आमच्या लाडक्या बहिणीलाच मतदान करणार आणि प्रचंड मताने विजय करणार.
युतीचे आमच्या उमेदवार व पश्चिममध्ये जे लोकप्रिय जे काम झालेलं आहे, लोक सेवेच्या माध्यमातून, आमदार निधीच्या माध्यमातून ज्यांनी खूप असं चांगलं भरीव काम केलंय, अशा आमच्या सीमाताई हिरे या विधानसभेसाठी या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi या महायुतीचे उमेदवार म्हणून सीमाताई हिरे यांना तिकीट मिळालं आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते, महायुतीचे सर्व पदाधिकारी ताईंना विजयी करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहे आणि जो प्रतिसाद मिळत आहे जनतेकडून, जी लाडकी बहीण योजना असो, लाभार्थी योजना असो, या माध्यमातून शासनाने जे काम केलंय त्या शासनाच्या कामातून आणि ताईंच्या कामातून आम्हाला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे की या ठिकाणी नाशिक पश्चिम हॅट्रिक होणार आणि महायुतीचा उमेदवार निवडून येणार.
नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा प्रचार दौरा चालू आहे. आम्ही डोअर टू डोअर सगळीकडे फिरतो आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे सर्वांचा. लाडक्या बहिणी स्वतःहून घराबाहेर पडतायत. सर्वांचा प्रतिसाद चांगला आहे आणि खूप चांगल्या मताधिक्यांनी सीमाताई हॅट्रिक करणार आहे, यात काही शंका नाही. आणि खूप चांगल्या त्यांना मंत्रिपद पण भेटेल. खूप चांगला विजय होईल. धन्यवाद.
नाशिक पश्चिमच्या उमेदवार, लोकप्रिय उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर शहरातच नाही तर पूर्ण पश्चिम मतदारसंघामध्ये झंझावाती दौरा आहे आणि या झंझावाती दौऱ्यामध्ये गेली अनेक वर्षापासून सीमाताईंचे 15-10 वर्षातील कामं बघितलं तर तेवढी विकासाची कामं कुठल्याही प्रकारे कोणाची नाही. आम्ही फक्त विकासावर मतं मागत आहोत. आम्ही नाही जातीवर ना पातीवर ना कसल्याही पद्धतीवर मतं नाही. हे फक्त विकासाला मतदान करण्यासाठी सगळ्यात आपल्या या मतदारसंघाच्या सोजवळ आणि सुज्ञ अशा आमदार सीमाताई हिरे यांना भरघोस मतांनी.
शून्य कार्यसम्राट आमदार श्री सौ सीमाताई महेश भाऊ हिरे यांच्या प्रचारात आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. पण आज ताईंनी एवढे विकास कामे केले, त्या विकास कामाला तोडच नाही. साधारणतः आज जनतेनेच ताईंना एक पदवी दिलेली आहे, विकासाचे वारे म्हणजे सीमाताई हिरे. कोणत्या प्रकारचा चारित्र्यावर डाग नाही, कुठेही गुंडगिरी नाही, कुठेही सुपारीखोरांना त्यांनी प्राधान्य दिले नाही. अशा कार्यनिष्ठ आमदारांना फक्त जनता म्हणजे जनताच न्याय देणार आणि फक्त निवडून देणार नाही, पण हजारो टक्केने किंवा लाखो पटीने त्यांना जनता निवडून देणार व हायटेक करणार. आणि तसंच या पश्चिम मतदारसंघातील विकास फक्त सीमाताई हिरेच करू शकतात, यात कोणत्या प्रकारची शंकाच नाही.
आपल्या पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचाराचे आम्ही प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचाराचा धुमाकूळ उडून टाकलाय. लोकांचा चांगला, नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटू राहिला. आम्ही घर टू घर प्रत्येक नागरिकांचा संवाद करतोय. ते इकडच्या माजी नगरसेवकांना कंटाळले, त्यांच्या दहशत, त्यांचं खंडणीखोर लोकांचे म्हणणं आहे, आम्हाला पुन्हा पुन्हा आमदार आम्हाला सीमाताईच पाहिजे आणि सीमाताईच आमचे आमदार आहे आणि याच्यानंतर आमचे आमदार सीमाताई राहतील, असे लोकांचे आम्हाला हे भेटले.
नाशिक पश्चिमच्या महायुतीच्या सुसंस्कृत आणि संस्कारी अशा उमेदवार सौ सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर विभागाच्या महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रचाराचा झंझावात उठवत आहे. घरोघरी जाऊन पदाधिकाऱ्यांना घरी जाण्यापेक्षा या ठिकाणी महिला स्वतःहून बाहेर येऊन ताईच घरोघरी इतक्या पोहोचलेल्या आहे की पदाधिकाऱ्यांना मेहनत कमी घ्यावी की काय असं वाटतंय. पण महायुतीचे जे सर्व पदाधिकारी आहे सातपूर विभागाचे, त्यांनी प्रचाराचा झंझावात इतका उठवलेला आहे की अक्षरशः विरोधकांच्या मनामध्ये आता जास्ती धडकी भरत आहे की यांना प्रत्युत्तर कसं करायचं आणि थांबवायचं कसं. मी जास्तीत जास्त महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना व जनतेला विनंती करतो की सीमाताई हिरे यांना आपण कमळ या निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावं.
ताईचं काम 10 वर्षापासून भरपूर चांगलेलं आहे. इथं मग पूर्ण आम्ही डोर टू डोर प्रचार करतोय. ताईंना अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि आम्हाला असं वाटतं विजयाची बाजी ताईच मारणार.
नाशिक पश्चिम विधानसभेच्या कार्यसम्राट सौ सीमाताई हिरे. आम्ही सकाळपासून घरोघरी फिरतो, डोर टू डोर फिरतो. महिलांचा पूर्ण प्रतिसाद ताईंना मिळतो. ताईने कामच असं केलंय का ग्रीन जिम, समाज मंदिर, स्वामी समर्थ मंदिर खूप कामं केले. ताईंना खूप लेडीज लोकांचा खूप प्रतिसाद मिळतो. आम्ही ठरवलं की ताईने लाखोच्या मताधिकाने निवडून आणू असं लेडीज लोकांनी निर्धार केलंय.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण आज जोरदार प्रचार हा शमीनगर भागात करत आहोत. सातपूरमधील त्यांचे जे विकास कामं आतापर्यंतचे केलेले त्यांनी 10 वर्षात, ते आपण डोर टू डोर जाऊन लोकांपर्यंत पोहोचत आहोत. तसेच लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद हा सीमाताईंना मिळत आहे. आजूबाजूचे उमेदवार बघतात, सीमाताईंना कोणी असा म्हणजे धडे म्हणजे कोणी उमेदवारच उभा नाही का सीमाताईंना तो हे देऊ शकतो. आपले सीमाताईंचा विजय हा निश्चित आहे. सीमाताईचा विजय हा पुऱ्या नाशिक भागात, नाशिकच्या पश्चिममध्ये सर्वाधिक अधिक मताधिक्याने सीमाताई निवडून येतील हा आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांची खात्री आहे आणि सीमाताई ह्या निश्चितच निवडून येतील याची आम्ही खात्री बाळगतो आणि सीमाताईंच्या ह्या उत्कृष्ट यांना आपण सगळे पाठिंबा देऊ यासाठी आपण सगळेजण एकत्रित जमा आहोत. सीमाताईंचा हा विजय हा निश्चित आहे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.